जुगार अड्ड्यावर जाऊन माणसं कोट्यवधी रुपये गमवत असतात, पण गोव्यातील एका कॅसिनोची व्यवस्था बघणाऱ्या महिलेलाच एका चालाख जुगारीनं तब्बल नऊ पूर्णांक अडुसष्ट लाख रुपयांचा गंडा घातल्याचं प्रकरण समोर आलंय. या प्रकरणी पर्वरी police स्थानकात तक्रार दाखल होताच पोलिसांनी बंगळुरूतील संशयिताच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. बी पी मणिकांत हा संशयित कर्नाटकाच्या बंगळुरू शहरातून गोव्यातील कॅसिनोमध्ये जुगार खेळण्यासाठी येत होता. पर्वरीतील एका कॅसिनोमध्ये त्याचं येणं जाणं सुरू होतं. पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार कॅसिनोत नियमित येणाऱ्या मणिकांतशी एकोणतीस ऑगस्ट ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळात कॅसिनो व्यवस्थापक संजिता लुतेल हिची ओळख झाली. याच कालावधीत सहज बोलताना तिनं मुलीच्या शिक्षणाचा विषय मणिकांत समोर काढला. माझ्या मुलीला शिक्षणासाठी कॅनडात पाठवायचं आहे असं तिनं संशयिताला सांगितलं. संशयितानं हीच संधी साधून तिला शिक्षणासाठी विजा मिळवून देण्याचं आश्वासन दिलं, पण त्यासाठी पैशांची मागणी केली. ठरल्याप्रमाणे संजितानं नऊ लाख अडुसष्ट हजार चारशे सत्तर रुपये मणिकांतनं दिलेल्या बँक खात्यात ट्रान्सफर केले. पैसे मिळताच संशयितानं कॅसिनोत येणं बंद केलं, तसंच त्याचा फोनही बंद असल्याचं आढळून आलं. शेवटी विजाही नाही आणि पैसेही परत मिळाले नाहीत. त्यामुळं संजितानं पर्वरी police स्थानकात तक्रार दाखल केली. या तक्रारीला अनुसरून पोलिसांनी सोमवार दहा फेब्रुवारीला संशयिताविरोधात भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे अठरा उपकलम चार आणि एकशे सोळा उपकलम दोन याखाली गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास police निरीक्षक राहुल परब यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सचिन शिरोडकर करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.